घरकुल बांधण्यासाठी वाळूची मागणी करणाऱ्या चोपडा तालुक्यातील विटनेर येथील तलाठ्याला लाचलुचपत विभागाच्या पथकाने आज मंगळवारी 28 रोजी रंगेहात अटक केली असून या कारवाईमुळे तालुक्यात खळबळ उडाली आहे. चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रवींद्र काशीनाथ पाटील असे अटक करण्यात आलेल्या लाचखोर तलाठ्याचे नाव आहे. तक्रारदार यांच्या सासऱ्याच्या नावाने पंतप्रधान आवास योजना अंतर्गत घरकुल मंजूर झालेले होते. घरकुल बांधण्यासाठी रेतीची आवश्यकता होती. विटनेर येथील तलाठी RK Patil यांनी तक्रारदार यांच्याकडे वाळू ट्रॅक्टरच्या वाहतुकीसाठी 10,000 रुपये लाचेची मागणी केली. तक्रारदार यांनी याबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभाग येथे 27 मे 2024 रोजी तक्रार दिली. तक्रारदार यांनी दिलेल्या तक्रारीप्रमाणे पंचासमक्ष मंगळवार दिनांक 28 रोजी पडताळणी केली असता तलाठी RK Patil यांनी पंचासमक्ष 5,000 रुपयांची लाचेची मागणी केली आणि तक्रारदाराकडून 5,000 रुपयांची लाच घेताना त्यांना रंगेहात पकडण्यात आले. त्यांच्यावर चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
सुनील पाटील यांचा रिपोर्ट, Buland Police Times, Jalgaon.